नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाची खीर करून पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. साधारणतः आपण 2 किलो गहू घेतलेले आहेत. 1 किलोसाठी आपल्याला 9 ते 8 लिटर पाणी लागतं. इथे मी 2 किलो गहू घेतलेले आहेत. हे गहू खपली गहू आहेत. त्यानंतर ते पॉलिश केलेले आहेत. आपण पाणी उकळल्यानंतर यामध्ये हे धुतलेले गहू घालून घ्यायचे आहेत. चुलीवरती आपली ही खीर शिजणार आहे. यामध्येच आता आपण तेल घालून घेतलेले आहे. तेलामुळे आपले गहू हे छान शिजतात. पहा, अशा प्रकारे मी दुसऱ्या चुलीवरती पाणी ठेवलेले आहे गरम करण्यास. इथे आपले गहू छान असे शिजत आहेत. जाळ प्रथम आपण मोठा ठेवलेला आहे. पहा, अशा प्रकारे चुलीवर केलेली खीर ही छान अगदी छान शिजली जाते. इथे पहाटेची 5 वाजले आहेत. आपण ही 5 वाजता खीर ठेवलेली आहे करायला. खास फंक्शनसाठी आपण खीर करून घेतो, बनवतो. इथे मी खीर ही महावीर जयंतीसाठी बनवत आहे. छान असे हे गहू आपले शिजलेले आहेत. आपण अर्धा पातेलं गहू घातलं होतं, ते आता डबल झालेले आहेत. पहा, अशा प्रकारे छान शिजलेले आहेत. यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी आपण साईडला ठेवलं होतं, ते उकळलेलं पाणी यामध्ये परत एकदा घालून घ्यायचं आहे. लागेल तसं आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा याला आपण असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चुलीवरती छान अशी ही खीर शिजली जाते. इथे मी अर्धा किलो तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते इथं मिक्स करून घेत आहे. हे तांदूळ आता मी इथं घातलेले आहेत. तांदळामुळे आपल्या खिरीला एकजीवपणा येतो. आता याला एकदा परत मिक्स करून घेऊया गव्हामध्ये. झाकण लावून आपण यालाही शिजू देऊया.
वर थोडंसं टोपणावरती आपण पाणी घालायचं आहे, कारण का होतं की खाली आपली खीर लागत नाही पातेल्याला. आता एका घोटणीच्या सहाय्याने आपण गहू व तांदूळ हे अगदी घोटून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे आपण हे घोटून घेत आहोत. छान असे हे गहू शिजलेले आहेत, तांदूळही शिजलेला आहे, फुलून ते पूर्ण पातेलं भरलेलं आहे आपलं. आता आपण हे छान असं घोटून घेत आहोत. पहा किती छान शिजलेली आहे. गहू अगदी छान फुललेले आहेत, शिजलेले आहेत. घोटणीच्या सहाय्याने आपण हे घोटून घेत आहोत. अशा प्रकारे घोटल्यामुळे काय होतं की एकजीवपणा येतो खिरीला. आता आपण एका पातेल्यामध्ये गूळ ठेवला आहे. 1 किलोसाठी साधारणतः 1 किलो आपण गहू वापरतो. इथे मी गुळामध्ये थोडंसं पाणी घालून हे गूळ पातळ करून घेतलेला आहे, हा पूर्ण वितळून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण शिजवलेली गहू व तांदूळ घालून घ्यायचे आहेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करत आहोत. एकदा ढवळून घेऊया याला. शिजवलेले आपण हे गहू आता यामध्ये थोडं थोडं करून घालून घेत आहोत. त्यानंतर परत याला झाकून ठेवायचं आहे. गूळ घातल्यानंतर पहा छान असा कलर आलेला आहे. खीर ही आपली उकळलेली आहे, छान कलर आलेला आहे, टेक्स्चर छान अगदी छान आलेला आहे. व्यवस्थित याला हलवून घेऊया किंवा घोटणीच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर त्याला एक छान असा कलर आलेला आहे. गुळामुळे याची पौष्टिकता वाढते, त्याच्यासाठी आपण इथं गूळच घालायचा आहे. यानंतर इथे मी मिक्सरला खारीक बारीक करून घेतलेली आहे, तिथं आता घालत आहे. मिक्स करून घेऊया याला.
खारीक आपण भरपूर प्रमाणात घातलेली आहे. इथे आपण काजूचे काप करून घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण काजू खारीक घालू शकता. आपल्याला खोबरेही घालायचे आहे. सुके खोबरे किसून घेतलेले आहे, तेही इथं घालायचं आहे. इथं सुकं खोबरं घातलेलं आहे, मी किसून घेतलेलं होतं. पूर्ण आपली खीर शिजल्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. इथे बदाम घातलेले आहेत. बदामचे बारीक असे काप करून घेतले होते. त्यानंतर इथं मनुका घातलेला आहे. अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी खसखस, जायफळ हे पूड करून घेतलेले आहे, ती यामध्ये आता घालून घेत आहे. पहा, खसखस जायफळ पूड मी इथं घातलेली आहे. व्यवस्थित आता हा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे. जायफळ जास्त प्रमाणात आपल्याला घालायचे आहे, त्यामुळे एक छान असा वास सुगंध येतो खिरीसाठी. पूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला हवे तेवढे आपण घालून घ्यायचे आहेत. आता याला मिक्स करून घेऊया. ही अशी छान अशी आपल्या चुलीवरची खीर तयार झालेली आहे. छान अशी शिजलेली आहे. साधारणतः याला 3 तास लागलेले आहेत. अगदी विस्तवावरती छान तसं शिजलेलं आहे. छान असं टेक्स्चर आलेलं आहे. पहा, खीर आपली छान शिजून तयार झालेली आहे. यामध्ये आता आपण तूप दूध घालून ही खीर खाऊ शकता.